Shivajirao, very very good morning.
हा, नमस्कार, गुड मॉर्निंग.
कसे आहात तुम्ही?
म्हणजे
ओके, या पॉडकास्टमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आता तुम्ही तुमचा परिचय करून द्या आणि तुमचा प्रश्न विचारा, त्या प्रश्नाचं उत्तर मी देतो.
हा, माझं नाव शिवाजी खाटीक पाटील, राहणार सुलतानपूर, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर. माझा तीन प्रश्न आहे. पहिला प्रश्न आहे, अं, पाणी देऊन छत्तीस दिवस झाले, सेटिंग चालू आहे, पण अं, म्हणावा असं कलर नाही पानाला, पानावर हिरवागार.
ओके, चला पहिला प्रश्न आपण पहिला घेऊया, त्यानंतर दुसरा विचारा, त्याचं उत्तर मी देईल.
हं, हं.
अं, आता पाणी देऊन तुमचं साधारणतः छत्तीस दिवस झालेले असं तुम्ही म्हणताय आणि छत्तीस दिवसामध्ये बागेला काळोखी यायला पाहिजे होती, हिरवागारपणा पूर्ण यायला पाहिजे होता, पण तुम्ही म्हणतायत की नाही आलेला.
हो. हा.
याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची एक गोष्ट आहे की अं, तुमच्या इथं निमॅटोडचा जर प्रादुर्भाव असेल तर जे काही आपण अन्नद्रव्य आणि पाणी देतोय ते झाडामध्ये जात नाही, त्यामुळे एक तर पिवळकी असेल.
हं.
अं, दुसरं एक कारण आहे की मागे जी थंडी आली होती आपल्याकडे, आधी कलर होता आणि थंडी आली त्याच्यानंतर कलर गेला, तर तो जो शॉक म्हणू आपण त्याला, तो कदाचित तुमच्या झाडांना आलेला असेल, त्यामुळे तुमचे पानं किंवा पूर्ण बागेला एक पिवळकी आलेली असू शकते.
हो. हो. हं.
तिसरं की जे अं, मी पहिल्या पाण्याबरोबर द्यायला सांगतो, Restater तीन ग्रॅम प्रति झाड आणि Dr. Growth दोन ग्रॅम प्रति झाड. तर याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम आणि रूट ग्रोथ प्रमोटिंग हार्मोन्स असलेलं Restater नावाचं प्रॉडक्ट आहे डिलाइट ॲग्रोचं, ते जर दिलं असेल तर त्यांनी एक तुम्हाला चांगली काळोखी येऊ शकते.
हो.
आणि नंतर Avena Nutrimix, जर Avena Nutrimix तुमचं एकदम चांगल्या पद्धतीने चालू असेल तर तुमची तर काळोखी यायलाच पाहिजे. आणि जर आता हे सगळं करून अं, तुमच्याकडे काळोखी येत नसेल तर माझी एक विनंती आहे, Restater तीन ग्रॅम प्रति झाड अधिक Dr. Growth दोन ग्रॅम प्रति झाड ड्रीप मधून तुम्हाला सोडायचा आहे. आणि अव्हेनो अव्हेना न्यूट्रीमिक्सचा जो डोज आहे आपला अं, सात लिटर प्रति अं, एकर प्रति आठवडा, तो थोडासा दहा लिटर पर्यंत तुम्हाला करायचा आहे.
तर मला काय म्हणायचं होतं, आयव्हीएनएचे समजा गेले
अवेनाचे
म्हणजे चार डोस गेले समजा एक महिन्यात,
ओके,
अं, ते समजा एक वर्ष झालं त्याला काही होत नाही, चार डोस जर संपला नवीन.
काही काय नाही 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 काही होत नाहीये, नवीन करा आणि ते द्या, त्यांनी पण चांगला फायदा होईल.
आणि दुसरं मला असं वाटतं, गवत जास्त आहे, मला असं वाटतं डोस कमी पडू राहिला का, मग गवत जास्त खाऊ राहिला का?
तर गवत कापून टाका, ग्रास कटरनी त्याला कट करा.
आपला विषय म्हणजे पाठीमाग विषय झाला तो सेटिंग होस तर गवत कापू नका, त्याच्यामुळं मग ठेवलं म्हणलं मग डोस वाढू काय, असं डोस वाढू का?
ओके ओके ठीक आहे ना. गवत नाही, हा डोस वाढवा ना, म्हणूनच मी सांगितलं तुम्हाला की अं, सात लिटर ऐवजी तुम्ही दहा लिटर द्या.
हा, बरं, चालेल. चालेल. दुसरा प्रश्न होता, अं, गोबर गॅस मधून जी सलर निघते ना आपली, त्याच्याबद्दल होता. मी खड्डा घेतलेला आहे, अडीचशे मायक्रोनचं प्लास्टिक टाकून त्याच्यात साठवलं समजा ते, मग शेण खाली राहतं आणि वरचं पाणी दिले चालत बागेला.
बिलकुल चालेल. त्याने तुमच्या जमिनीतलं सेंद्रिय कर्ब पण वाढेल आणि जमिनीमध्ये जे मायक्रो ऑर्गॅनिझम आपण टाकतो किंवा असतात ते पण चांगल्या पद्धतीने वाढतील.
त्याच्यात समजा एक गुळ बेसन ते टाकलं चालेल काय गरज?
अं, नाही टाकलं तर त्याच्यात ते जास्त वाढतात, देऊ शकता तुम्ही, काही हरकत नाहीये.
आता सेटिंग झाल्यानंतरच टाकत चालेल.
सेटिंग नंतर द्यायचं, सेटिंगच्या आधी नाही द्यायचं.
हा, आणि तिसरा प्रश्न होता ते अं, पाणी दिल्यानंतर फवारा मारावा का अं, फवारा मारून पाणी द्यावं असं वापसा कंडिशन?
तुम्हाला तुम्हाला आत्ता आज अ, अ, पाणी द्यायचं आहे तर तुम्ही पाणी देण्यापूर्वी फवारा मारा, जेणेकरून पानामध्ये पाणी कमी असेल तर जे आंतरप्रवाही कीटकनाशक, बुरशीनाशक किंवा वॉटर सोल्युबल फर्टिलायझर आपण घेतो ते जास्त शोषले जातात.
हो.
ठीक आहे,
हो, ठीक. म्हणजे तुम्हाला
तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले?
मिळालं.
ट्रेनिंग केलेलं आहे तुम्ही?
हो, ब- लागवडीचं केलेलं आहे मराठीतून आणि अ, आंबे वाहचं केलं आणि आता याचं चालू आहे. मग आता घेऊन त्या दिवशी चिंचोली फाटीवर त्या दिवशी गेलो.
चिंचोली फाट्याची मीटिंग कशी वाटली?
चांगली वाटली. तिथं नवीन म्हणजे किटिंग चांगली वाटली आणि एक गोष्ट नवीन शिकलं म्हणजे अं, कोणतं समजा कांदा पीक आहे आमच्याकडे सरासरी उत्पन्न कांद्याचं दहा ते बारा टन निघतं, तुम्ही पंचवीस टन काढे, दोन एकर करण्यापेक्षा एकच एकर केलेलं चांगलं असं मला त्या दिवशी जाणवलं. आणि दु- अं, हे- अं, दुसरं एक नाही तुम्ही ते कॅटन एक्स ते नायट्रोजनचं तुम्ही सांगितलं का ते किती कोणत्या वेळेला जसं पाहिजे पिकाला त्यावेळेस ते जास्त ते तुम्ही ते एक सांगितलं नवीन असं म्हणजे.
येस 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 चलिए, thank you thank you thank you so much.
धन्यवाद. भेटू सतरा तारखेला.
सतरा तारखेला अं, कुठे?
हा, आपलं ते हे ना लाईव्ह हे चालू आताची ट्रेनिंग.
हा हा हे ट्रेनिंग सतरा तारखेला आहे आणि नेवाशाला माझ्या मते बारा तारखेला आहे.
असं का? मला
चोवीस बाय सातला कार्यक्रम बारा तारखेला आहे.
असं का?
हा,
बरं, चालेल.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.